मी सगळं सहन केलं. कारण शेवटी मी एकच सांगतो, मी हटणाऱ्यातला नाही, मी लढणाऱ्यातला नाही, माझा लढा हा गोरगरीब सामान्य माणसांकरता आहे आणि तो कायम चालू ठेवायचा. कारण कोणी म्हणत असेल त्यांना आम्ही दिलं, हे दिलं, ते दिलं, कुणी मेहरबानी केली नाही. गावचा सरपंच जरी झालो असेल, माझ्या बरोबर लहान लहान पोरं होती, रामचंद्र मस्के, अंकुश मस्के, की त्या सहकाऱ्यांना घेऊन कोण म्हटलं असेल का त्यांना आम्ही सरपंच केलं, हे केलं, ते केलं, बाळासाहेबांनी केली तर साक्षीला आहे. मंदिराच्या दारात बोलतो, खोटं बोलणार नाही की ज्यावेळी ह्या गावात दोन आकडे देखील मतं पडत नव्हती, कुणी पुढे येत नव्हता, त्यावेळी वळसे पाटलांचा पहिला कार्यकर्ता म्हणून देवदत्त निकम इथं नावाजला. आणि म्हणून हे सगळं होत असताना या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आला. आपली पवार साहेबांची सभा विराट झाली आणि मग बजरंग दल असेल किंवा अन्य काही हिंदुत्वादी संघटना कोण होतं मला माहित नाही. मला परवाच्या दिवशी कळली ही घटना. मला एका माझ्या मित्रांनी व्हिडिओ पाठवला, म्हटले वातावरण कुठं कुठं टर्निंग पॉईंट झाले आपल्या निवडणुकीत. म्हणले असा असा माणूस मंचरच्या ग्रामपंचायतीच्या समोर तिथं ती सभा झाली. मग तो व्हिडिओ मी पाहिला आणि त्याच्यामधली भाषणं प्रखर ऐकली, शपथ देण्यात आली आपल्याच बरोबरच्या मुलांना. विजू कासरांनी उल्लेख केला की शिंगवे सारखं गाव, तिथली ती तरुण मुलं देखील आपल्या समेत, ज्यांना आपण अनेक वेळा मदत केली, ते आपल्यापासून बाजूला गेली. काही निवडणुकीत काय काय घटना घडली. लाडकी बहीण, आपण प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये महिलांना पटलं की तुम्हाला दुधाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, कांद्याला पाहिजे, काही दीड हजार पाहिजे. शेतकरी जे होते कष्ट करणारे ते म्हणले आम्हाला मालाला भाव पाहिजे. काही वर्ग असा होता की रोज रोजीरोटी त्याला काही तुमच्या शेतीची घेणं त्यांना मजुरीने कामाला जायचं कुठंतरी, त्यांना जर चार पाच महिन्यात सात आठ हजार रुपये आले असतील, ते म्हटले चांगले, आमचे नंतर मिळणार होते आपल्या जाहीरनाम्यात, पण त्यांना ते मिळून गेले होते. काही ट्रिपा काढल्या आपल्यातले सहकारी म्हणून. मी परवा देखील पक्षामध्ये खंत व्यक्त केली की जो माणूस पक्षाचा सभासद नाही, ज्यांनी लोकसभेला काय काम केलं नाही, तो माणूस थेट पक्षाकडे ज्यावेळी उमेदवारी दाखल करतो त्याचा अर्ज दाखल होतो आणि संभ्रम पसरवला जातो की मला वरूनच तिकडून तिकीट फायनल केलेलं आहे.
आणि तो माणूस ज्यावेळी ट्रिपांना घेऊन जातो लोकांना आणि लोकांना शक्ती दिल्या जातात आणि नंतर तीच व्यक्ती समोरच्यांबरोबर, मी पाहिलं बारकाईनं की आपली जी चांगल्या प्रकारची पॉकेट होती तिथं तिथं त्यांनी बरोबर प्लॅनिंग करून तो आपला बुरुज ढासळण्याकरता प्लॅनिंग केलेला होता. आणि ऐनवेळी त्यांच्या स्टेजवर ज्यावेळी माणसं जातात आणि आपल्या विरोधात भाषणं करू लागतात, कारण महिला ह्या भावनिक असतात, त्यांना नेलं गेलं देवाच्या ठिकाणी, शक्ती देण्यात आल्या आणि माणूस मी म्हणतो शंभर पैकी पंचवीस ते जागू शकतात ना त्याला, त्यामुळे तो एक परिणाम त्याच्यात झाला. आपण एक म्हटलो की आपल्याकडे पदरमोड करून येणारी लोक आहेत आणि त्यांच्याकडे रोजाने आणलेली आहेत. ज्यावेळी चार पाच वेळा महिलांना त्या ठिकाणी आणलं गेलं त्यांना रोज दिला असेल. पण काही वेळा असा विचार करतात की अरे आम्ही देवाला यांनी नेलं, काही काम न करता आम्हाला जर हे मिळालं असेल तर असा काय वर्ग आहे, तो वर्ग देखील तिकडं डायव्हर्ट त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी आताच्या याच्यात मतदारांची संख्या आहे त्याच्यामुळे जवळपास एक सहा एक हजार पाच महिन्यामध्ये मतदार वाढले. त्यावेळी मतदार होते तीन लाख नऊ हजार आणि आता तीन लाख चौदा हजार झाले. बाहेरचे जे मतदार होते यांना देखील गाड्या करून पैसे देऊन त्या ठिकाणी आणण्यात आलं, पाचशे हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात आले. तो एक त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी झाला. कारण आपला जो हिशोब होता पंचवीस हजाराचा करेक्ट होतो, किमान पंचवीस हजार, परंतु हे आपलं मताधिक्य घटवण्यामध्ये जे जे काय काय गोष्टी करण्यात आल्या ते तशा पद्धतीने करण्यात आल्या. काहींना आता सांगण्यात आलं होतं की तुम्हाला नोकऱ्या देऊ बँकांमध्ये, जाहिरात देण्यात आली, बरोबर वेळेवर देण्यात आली. अनेक एका एका गावात आठ आठ दहा दहा जणांना दिले, पोती टाचून पडल्या शरद बँकेची जाहिरात आली होती अडुसष्ट जागांची. आता मला त्यांना एवढंच सांगायचं, ज्यांना ज्यांना नोकरीचा शब्द दिला ना त्यांचं काम त्या ठिकाणी करा, आता त्यांना मागे फिरायला लावू नका.